अजून किती फॅक्टरी पेटतील हे सांगता येणार नाही. आम्हाला प्रत्येक वेळेस नेते काय करतात, आश्वासन देतात, आम्ही मागणी केली, आम्ही पाठपुरावा केला आणि आम्ही तुमचं काम मार्गी लावतो, पण असं काय दिसत नाही. आता ह्याच्या पुढची हानी येणार, ह्याला जिम्मेदार कोण?
आठ ते दहा करोड रुपयाचं नुकसान होण्याची शक्यता आहे. आसपास जवळ कोणतीही फायर ब्रिगेडची व्यवस्था नसल्यामुळं गाड्या यायला वेळ लागत आहे.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. सध्या टेंभुर्णी एम I D C कुठेतरी रांकेला लागते. अशातच टेंभुर्णी कुर्डुवाडी रोड असणाऱ्या एस के फूड्स या कंपनीला जर आपण बघितलं तर भीषण आग लागलेली आहे. हे आग कशामुळे लागली हे अद्याप अस्पष्ट असून टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पी आय दीपक पाटील यांच्या तपासानंतर हा सर्व बातमी पुढे येणार आहे. खरं आग कशामुळे लागली आणि टेम्परेचर पण एकीकडे वाढत जाते. आपण जर या साईडला जर बघितलं तर कशा पद्धतीनं अथक प्रश्न प्रयत्न या ठिकाणी केले जातात. अग्निशमक द दल असेल किंवा गाड्या असतील, जेसीबीच्या माध्यमातून केलं जाते, परंतु सर्वत्र काय जे साईडचे पत्र आहेत ते संपूर्ण या ठिकाणी आगीत भस्मसात झालेले आहेत. आणि किती नुकसान झालं, काय झालं आणि आग कशामुळे लागलं हे जरी अद्याप अस्पष्ट असलं तरी एस के कंपनीचे डायरेक्टर आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल, कशा अनुषंगानं हे आग लागल्यातून आणि काय नुकसान झालं?
नुकसान तर बघितलं गेलं तर आमचे पॅकिंग मटेरियल, केळीसाठी लागणारे सर्व मटेरियल त्यामध्ये होते. ऑफिस पूर्ण होता. अंदाजे एक दहा ते आठ आठ ते दहा करोड रुपयाचं नुकसान होण्याची शक्यता आहे. आणि आमच्या पद्धतीने आम्ही सर्वत्र प्रयत्न करत आहे, परंतु आसपास जवळ कोणतीही फायर ब्रिगेडची व्यवस्था नसल्यामुळं गाड्या यायला वेळ लागत आहे आणि आगमध्ये कंट्रोल करायचं काम चालू आहे.
कशामुळे आग लागली साधारण, काय कारण असेल?
मेन तर वा वाढतं टेम्परेचर आणि इलेक्ट्रिसिटीचं एक होऊ शकतं एवढंच वाटतंय.
केमिकल वगैरे होतं का ऑफिस होतं?
केमिकल तर पॅकिंग मटेरियल असते, पण ती आग लागायसारखे केमिकल इथं नव्हते.
बरं
फक्त जे पॅकिंग मटेरियल लागते, कोरोगेटेड बॉक्स असतात, तर ते बॉक्स संख्या जास्त आहे.
बरं, साधारण किती संख्या असेल बॉक्सची?
अंदाजे आता सत्तर ते ऐंशी हजार बॉक्स असतील आणि पॅकिंग मटेरियल बाकी त्याला लागणारे सर्व पॅकिंग मटेरियल.
बरं, यावेळेस कामगार वगैरे होतं का कोणी आग लागली त्यावेळेस?
आतमध्ये कामगार होते, पण त्यांनी प्रयत्न करून बाहेर निघले, त्यामुळे जीवितहानी कोणाची झालेली नाही.
बाहेर निघाले. तर अशा पद्धतीने जर आपण जर पाहिलं तर खरं तर हे आग एकीकडे टेम्परेचर वाढते आणि आग कशामुळे लागली हे काहीच करत नसलं तर एम I D C जे उद्योजक आहेत, एम I D C तिथे अध्यक्ष आहेत ढेकणे साहेब, आपण यांच्याशी बातमी काय सांगाल, का आग लागली तर हे?
साहेब, हे आग कशामुळं लागेल, का लागेल ह्याचं काय कारण सांगता येत नाही. पण काही उद्योगाचं म एवढं मोठं M I D C develop होत चाललेली आहे. पुणे सोलापूरवरती एवढी मोठी पुणे सोलापूरवरती एवढी मोठी एम I D C आहे. आज ही एवढी टॉपला कंपनी चाललेली आहे. ह्या ठिकाणी एवढं दुर्दैवी वाटतंय. आम्ही उद्योगमंत्री उदय सामंत साहेबांना ह्याच्याबद्दल आम्ही लेटर दिले असोसिएशनच्या वतीनं की आम्हाला तुम्ही अग्निशामकच्या गाड्या द्या म्हणून, आणि आमच्या एम I डीसाठी तुम्ही वारंवार चौथी केस आहे आमच्या इथं बघायला गेलं तरी चौथी केस आहे. ग्रेस ॲग्रो असेल, परत त्याला टायरची एक मोठी कंपनी आहे, त्या त्या त्याच्यामुळे बी आग लागलेली आहे. तर आता ही चौथी फॅक्टरी असल्यामुळे आज एवढं भयानक दिवसा दृश्य पाहता येतंय. ह्याच्यानंतर अजून किती फॅक्टरी पेटतील हे सांगता येणार नाही. आम्हाला प्रत्येक वेळेस नेते काय करतात, आश्वासन देतात, आम्ही मागणी केली, आम्ही पाठपुरावा केला आणि आम्ही तुमचं काम मार्गी लावतो, पण असं काय दिसत नाही. आता ह्याच्या पुढची हानी येणार, ह्याला जिम्मेदार कोण? हे आता एवढा मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. आमच्या उद्योजकांचा एवढा विश्वास उडलेला आहे. उद्योगमंत्र्यांनी ह्याच्यावरती काहीतरी तातडीने कारवाई करून आम्हाला या पंधरा वीस दिवसामध्ये अग्निशामकची नवीन गाडी देण्यात यावी, हीच आमची विनंती आहे. हात जोडून विनंती आहे की त्यांनी आम्हाला ह्या काहीतरी सपोर्ट करावा, पण त्यांच्याकडून कुठलाही आम्हाला आधार मिळत नाही. तर त्यांनी वारंवार आम्ही उद्योगमंत्री असेल, ऊर्जामंत्री असेल, बरेच वेळेस त्यांच्या लेटर दिले आहेत, त्यांनी आम्हाला काय आतापर्यंत पाठपुरावा केलेला नाही. आमच्या दोन गाड्या कसले परत या पंधरा वीस दिवसाच्या त्यांनी आम्हाला गाड्या द्याव्या. मला एकच सांगायचं आहे, कुठल्याही तालुक्यात, जिल्ह्यात, गाव पातळी एम I D C नवीन होत असताना पहिल्यांदा त्यांनी अग्निशामकचं ऑफिस उभा केलं पाहिजे. हे काय करतात, आम्हाला जेव्हा आम्ही अग्निशामकची मागणी करायला जातो त्यावेळेस त्याला काय म्हणतात, तुम्ही तुमच्या स्वखर्चाने गाड्या आणा, तुम्ही तुमच्या त्या लेबरचा पगार पुरवा. पगार पुरवायचा म्हणलं तर लाख दोन लाख रुपये महिन्याला त्यांना पगार द्यायला लागतो. एकतर उद्योजक कुठेतरी उभा राहायला लागलेला असतो. आणि ह्या ह्या सरकारने काय सांगायचं आम्हाला की तुम्ही तुमच्या गाड्या पत्र पैशाने खरेदी करा, जागा तुम्ही खरेदी पैशाने तयार करा आणि ते तुम्ही पगार वाटप करा. हे कोण करणार? तर ह्यासाठी तुम्ही आम्हाला आमच्या काही करून ह्या जर तुम्ही वीस पंचवीस दिवसाच्या आत आम्हाला नाही दिलं तर पुढच्या महिन्यापर्यंत जर आम्हाला अशी काय अग्निशामकच्या दोन गाड्या नाही आल्या तर आमचं पूर्ण असोसिएशन, आमचं पूर्ण उद्योजक आंदोलनासाठी बसणार आहे, यात काय विषय नाही.
तर अशा पद्धतीने जर सध्या जर पाहिलं तर खरं तर मोठ्या स्वरूपात आग लागलेली आहे. या ठिकाणी जगेचं आगीचं रौद्र रूप या ठिकाणी केलेलं आहे. अग्निशामक अथक प्रयत्न करत आहे, परंतु या ठिकाणी कसल्याही पद्धतीनं आग जी आहे ती आटोक्यात येऊ शकत नाही आणि उद्योजक कुठंतरी भरारी घेत असताना हे मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे.
आज एस के पॅकेजिंग फ्रुट्स जे पॅकेजिंग फॅक्टरी आहे या फॅक्टरीला आग लागलेली आहे. आग कशामुळे लागली हे अजून काय समोर आलेले नाही, तर ते समोर येईल. सध्या आग विझवण्याचं काम अतिशय जोरामध्ये चालू आहे. त्या ठिकाणी आसपासचे जे काय विठ्ठल शुगर फॅक्टरी असेल, कुर्डुवाडी नगरपालिका असतील किंवा श्रीपूरची फॅक्टरी असेल, या ठिकाणून आम्ही अग्निशमन बोलवलेलं आहे आणि आग विझवण्याचं काम चालू आहे. आग नेमकी कशामुळे लागली याचा तपास अंती नंतर आपल्याला समोर येईल.
तर अशा पद्धतीने आपण जर एकदा पुन्हा एकदा जर बघितलं तर कशा पद्धतीने शर्तीचे प्रयत्न या ठिकाणी केले जात आहेत. अग्निशामकच्या वतीनं या ठिकाणी पाणी मारून हे आग विझवण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु एकीकडे जर आपण पाहिलं तर ज्या साईडला पत्रे लावलेले आहेत ते पत्र पण अक्षरशः जळून गेलेलं आहे, याच्यावर कोटिंग सुद्धा निघून गेलेलं आहे आणि किती नुकसान झालं आणि आग कशामुळे लागली हे मात्र अद्याप अस्पष्ट आहे. मी कॅमेरामॅन सह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.